नमस्कार शेतकरी मित्रांनो, डी एस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं सगळं अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं की पंचवीस टक्के अग्रिम, पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा विमा किंवा ईड बेसचा पीक विमा, पंच्याहत्तर टक्के पीक विमा किंवा पीक कापणीच्या आधारावर आधारावर जे काही शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर होतो तो पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे, हेक्टरी किती रुपये मंजूर झालेला आहे आणि आतापर्यंत कृषी विभागाने दिलेली आकडेवारी काय आहे आणि जे काही आता नवीन आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून आकडेवारी देण्यात आलेली आहे पीक विम्याची खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक पीक विम्याची, ती सगळी आकडेवारी कृषी विभागाने दिलेली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो डी एस न्यूज मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून पीक विम्याची सगळी अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून जे काही खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली किंवा आकडेवारी ती देण्यात आलेली होती. त्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर एकोणतीस जिल्ह्यामध्ये तेवीसशे आठ कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला अशी माहिती सुरुवातीला आपल्याला कृषी विभागाने दिलेली होती. त्याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती परिस्थितीसाठी या दोन ट्रिगर अंतर्गत तेवीसशे आठ कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला असल्याची माहिती विमा कंपनीने दिलेली होती. परंतु जे काही काल लेटेस्टमध्ये कृषी विभागाने परत आपल्याला दुसरी एक आकडेवारी दिलेली आहे, ज्याच्यामध्ये पीक विमा भरपाईमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, म्हणजे निधी निधी निधीच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये आणखीन शेतकरी पात्र झाले किंवा शेतकऱ्यांना हेक्टरी रक्कम वाढवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये ज्या पद्धतीने नुकसान झाले त्या पद्धतीने रक्कमसुद्धा वाढवलेली आहे. त्यामुळे आपण जर पाहायला जे पाहायला गेलं तर आता परत जे काही लेटेस्टमधली कृषी विभागाने आपल्याला जे काही आकडेवारी दिली त्यामध्ये तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये दोन ट्रिगर अंतर्गत मंजूर झालेले आहेत, ज्याच्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी चोवीसशे सदुसष्ट कोटी रुपये आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी सातशे आठ कोटी रुपये आणि एकूण तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये या लेटेस्ट आकडेवारीनुसार दोन ट्रिगर अंतर्गत पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयापैकी चौदाशे त्र्याहत्तर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले असल्याची माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. आणि राहिलेले सतराशे दोन कोटी रुपये राहिलेले सतराशे दोन कोटी रुपये येणाऱ्या आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होतील अशी आकडेवा अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, एवढंच नाही तर अजूनही सातशे ते आठशे कोटी रुपयाचा पीक विमा अजूनही शेतकऱ्यांना मिळू शकतो अशी माहितीसुद्धा आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. ज्यामध्ये सध्या जे काही तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये मंजूर झालेत, ज्याच्यामध्ये फक्त दोन ट्रिगर अंतर अंतर्गत नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. परंतु आणखीन राहिलेल्या दोन ट्रिगर अंतर्गत पीक विमा मिळणार आहे. परंतु तो राहिलेल्या दोन ट्रिगर अंतर्गत तो पीक विमा कधी मिळणार, ज्यावेळेस राज्य सरकार राज्य हिस्सा अनुदान दुसऱ्या टप्प्यातलं, त्यांनी तर पहिला हा राज्य हिस्सा अनुदान दिलेलंच आहे, परंतु त्यांचा दुसरा राज्य हिस्सा अनुदान ज्यावेळेस राज्य सरकार देईल त्यावेळेसच तो तो जे काही पीक विमा जो आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये विमा कंपनी जमा करेल. परंतु सध्या जे काही दोन ट्रिगर अंतर्गत पीक विमा भरपाई मंजूर झालेली आहे त्या दोन ट्रिगर अंतर्गत सध्या तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये नुकसान भरपाई पीक विम्याची मंजूर झालेली आहे आणि चौदाशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा झालेले शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आणि राहिलेले सतराशे दोन कोटी रुपये येणाऱ्या आठ दिवसामध्ये जमा होतील अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. जवळपास आपण जर पाहायला गेलं तर पंच्याहत्तर लाख शेतकरी बांधवांना एकूण तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचं वाटपसुद्धा सध्या सुरू आहे. सध्या बीड जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू आहे. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, याचबरोबर वाशिम, यवतमाळ, अमरावती, याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज सकाळपासून काही राहिलेल्या शेतकऱ्यांना हे पीक विम्याचे पीक विमा जमा झाल्याचे मॅसेज येत आहेत. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झाला होता परंतु अद्यापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये आला नव्हता, अशा शेतकऱ्यांना आजही मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होत आहे अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिल दिलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण जर आता अजून काही आकडेवारी खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भ संदर्भातली बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये यावर्षी नऊ विमा कंपन्या कार्यरत आहे आहेत आणि नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा चौतीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केला जाणार आहे, ज्यामध्ये ओरिएंटल जनरल इन्शुरन्स विमा कंपनी, भारतीय कृषी विमा company, H D F C Ergo विमा company, Universal Sompo general insurance company limited, I C I C I Lombard विमा company, S B I S B I life विमा कंपनी, रिलायन्स जनरल इन्शुरन्स विमा कंपनी, आठवी विमा company United India general insurance company limited आणि नववी विमा company Cholamandalam M S general insurance company limited. मित्रांनो, या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातल्या चौतीस जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करण्यात येणार आहे. परंतु आतापर्यंत राज्य सरकारनं त्यांचा पहिलाच राज्य हिस्सा अनुदान दिलेला आहे. जवळपास सातशे पाच कोटी रुपयाचं पहिलं राज्य हिस्सा अनुदान दिलेलं आहे. परंतु दुसरं राज्य हिस्सा अनुदान अद्या अद्यापही राज्य सरकारचं या नऊ विमा कंपन्यांना येणं बाकी आहे आणि ज्यावेळेस हे राज्य सरकारचं दुसरं राज्य हिस्सा अनुदान या नऊ विमा कंपन्यांना भेटेल तर त्यावेळेसच भेटल्याच्या नंतरच विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा उर्वरित, ज्याला आपण म्हणतो पंच्याहत्तर टक्के पीक विमा किंवा ईड बेसचा पीक विमा ज्या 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 शेतकऱ्यांना मंजूर आहे त्या त्या शेतकऱ्यांना राज्य सरकारचं राज्य राज्य सरकारचं दुसरं राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना मिळाल्यावर या पीक विम्याचं वाटप होईल अशी माहिती आपल्याला अधिकृत अशी कृषी विभागाने दिलेली आहे. आतापर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्यामध्ये सातशे ते आठशे कोटी रुपयाची आणखीन वाढ केली जाऊ शकते अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विम्याच्या संपूर्ण आकडेवारी जी काय आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे ते आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.